नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण काय पाहणार आहोत मित्रांनो, जुनी प्रश्नपत्रिका. ठीक आहे, न्यायालय भरतीसाठीची जुनी प्रश्नपत्रिका आज आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. नेहमी जर आपण बघितलं तर या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, तर खरेखुरे टी सी एस पॅटर्नचे पण डेली मित्रांनो आपण लाईव्ह घेतोय आपल्या EXAMWADIवरती. आणि तुम्हाला लिंक जर भेटत नसेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला लिंक भेटेल. आणि हा जर आपण सबस्क्राईब केला असेल चॅनल तर त्याचं नोटिफिकेशन ऑन केलं की तुम्हाला याची पण लिंक भेटून जाईल. आज आपण काय करणार आहोत मित्रांनो, तर जी जुनी प्रश्नपत्रिका आहे हे तर आपण पाहतच आहोत. ठीक आहे, हे तर काय करतो मित्रांनो आपण पाहतच आहोत, परंतु यासोबत आपण काय पाहणार आहोत तर जुनी प्रश्नपत्रिका या ठिकाणी डिस्कस करतो. ठीक आहे, जुनी प्रश्नपत्रिका, जेणेकरून तुम्हाला अंदाज जाईल की यापूर्वी कशा पद्धतीने प्रश्न विचारले जात होते. ठीक आहे, चला हां, तर हे आरोग्य विभाग वगैरे ते तर आपण घेतलेलंच आहे. तर आज आपण या ठिकाणी जुनी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत आणि जसं की लेटेस्ट खराखुरा पॅटर्न तर आपण पाहतोय मित्रांनो. ओके, त्यासोबत आपल्याला न्यायालय चालणी परीक्षेमध्ये कोणतीही गोष्ट कमी पडू द्यायची नाही असं आपल्याला प्रॉमिस केलेलं आहे. त्या दृष्टीने मित्रांनो काही विद्यार्थी म्हटले की सर ठीक आहे, तुम्ही ह्या खऱ्याखुऱ्या पॅटर्न नंतर घेतच आहोत आपण. ओके, आतापर्यंत पाच प्रश्नपत्रिका झाले, कंटिन्यू आपलं चालूच राहणार आहे, परंतु जुन्या पण आपल्याला माहीत व्हावं, त्यामुळे जुन्या पण प्रश्नपत्रिका घ्या. मग जुन्या पण प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण आता उपलब्ध करून देत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला, ज्याचा तुम्हाला फायदा होईल. ओके, त्यामुळे लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला मित्रांनो. भरपूर सारं कंटेंट तुम्हाला आपल्याला यूट्यूबवर भेटणार आहे आणि शक्य असेल तर हा मार्गदर्शक तुमच्याकडे असू द्या. आपल्या EXAMWADIच्या बऱ्याच विद्यार्थ्यांकडे हे आता सध्या अवेलेबल आहे आणि त्यांना कोणताही कंटेंटची कमी पडू द्यायची नाही हा प्रॉमिस मित्रांनो आमच्या टीमने घेतलेला आहे EXAMWADIने. यामध्ये तुम्हाला आठ हजार प्रश्न सविस्तर स्पष्टीकरणासह संभाव्य प्रश्न मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी भेटत आहे. जिल्हा न्यायालय चालणीसाठी आठ हजार प्रश्न, सोबतच टी सी एसचे पी वाय क्यू चार हजार एक्स्ट्रा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी भेटत आहेत. ओके, म्हणजे बारा हजार प्रश्न झाले. यामध्ये तुम्हाला जी के, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण याचे सविस्तर व्हिडिओ स्पष्टीकरणासह सोल्युशन भेटते. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण परिपूर्ण बेसिक टू हाय लेवल सर्व व्हिडिओ लेक्चर उपलब्ध आहेत. भरपूर सराव करण्यासाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज, कारण ऑनलाईन आता परीक्षा होणार आहे, टी सी एस ऑनलाईन घेत आहे, तर दीडशे ऑनलाईन टेस्ट तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल करून देत आहे मित्रांनो. ई बुक हे तर तुम्हाला आहेच आणि हे तुम्ही डाउनलोड करू शकता. हे व्हॉट्सअपवर पी डी एफवर ते स्वरूपात दिलं जातं, त्यामुळं ते तुम्ही मोबाईलमध्ये तुमच्या काय करू शकता, डाउनलोड करू शकता, कारण व्हॉट्सअपवर पी डी एफ पाठवली जाते आणि या टेस्ट सिरीज आणि व्हिडिओ लेक्चर याचा लिंक आणि पासवर्ड दिला जातो, त्याद्वारे तुम्ही ॲक्सेस करू शकता. ठीक आहे, तर हे नक्की तुमच्यासोबत राहू द्या. चला मग आता आपण काय करूया मित्रांनो, आपल्या जुन्या प्रश्नपत्रिकांना या ठिकाणी सुरुवात करूया. तर आजची प्रश्नपत्रिका जी आहे आणि सविस्तर जिथं जिथं आवश्यकता आहे सविस्तर स्पष्टीकरणासह आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जास्त वेळ न घालवता लगेच आपण सुरुवात करूया. आपण सुद्धा प्रत्येकाने एक एक लाईक टाकून द्या मित्रांनो. ओके, सगळेजण आलेले आहेत.
हां, व्हॉट्सअप नंबर वरती सर्व काही चाललेलं आहे मित्रांनो, व्हॉट्सअपवरतीच करतायत, परंतु एखाद्याला काही टेक्निकल प्रॉब्लेम व्हॉट्सअपवर यायला प्रॉब्लेम असेल तर मला काय करू शकता, कॉल करू शकता. ठीक आहे, हा क्लास संपल्यानंतर. मग बघा, म्हणजे याच्या संदर्भामध्ये बाकीचे तुम्हाला बाकीचे जे आहे ते आपल्या टेलिग्रामला भेटून जाईल, परंतु तुम्हाला जर जिल्हा न्यायालय चालणी परीक्षेचं हे जर पाहिजे असेल तर मला कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपसुद्धा या नंबरला करू शकता, किंवा जर माहिती समजली असेल तर डायरेक्ट दोनशे पंधरा रुपये बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून याच व्हॉट्सअप नंबरला स्क्रीनशॉट पाठवला की तात्काळ हे सर्व कंटेंट उपलब्ध करून दिलं जाईल. मग बघा, पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आलेला आहे, न्यायालयीन भरती प्रक्रिया दोन हजार अठरा. ओके, तर हा पेपर कधी झाला मित्रांनो? तर हा जो पेपर झालेला होता तर हा चोवीस जूनला झाला होता. कधी? चोवीस जून दोन हजार अठराला हा पेपर झालेला होता. आणि सगळ्या जिल्ह्यांचे आपण या ठिकाणी प आता हा पेपर जरी सध्या आपण पुणे जिल्ह्यासाठी असला, ठीक आहे, परंतु सगळ्या जिल्ह्यांना कसा याचा फायदा होईल ह्या स्पष्टीकरणातून तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, चला मग बघा, आणि प्रत्येक जेवढे आपल्याकडे उपलब्ध होत जातील मित्रांनो तेवढे सगळे तुम्हाला या ठिकाणी यूट्यूबवरतीच आपण उपलब्ध करतोय, परंतु याचा तीस टक्के फक्त तुम्हाला फायदा होणार आहे, मी वारंवार सांगत आहोत, कारण परीक्षा टी सी एस घेणार आहे, ओल्ड पॅटर्नवर जास्त डिपेंड राहायचं नाही, येत नाही असं नाही, त्यातले पण प्रश्न आहेत, परंतु तीस टक्के, बाकीचे सत्तर टक्के प्रश्न जे आहे ते T C S pattern. T C S pattern कसा आहे हे जर पाहायचं असेल तर त्याचा पण व्हिडिओ आपण डेली घेतोय, त्याची पण लिंक कमेंट बॉक्समध्ये आहे, तर एकदा जाऊन तो सुद्धा खराखुरा टी सी एस पॅटर्न पहा. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कोणतीही दिशाभूल होणार नाही की आपण येस योग्य पद्धतीने अभ्यास करत आहोत. ओके, खराखुरा टी सी एस पॅटर्न करावाच लागेल मित्रांनो. ठीक आहे, त्यामध्ये सत्तर टक्के डिफरन्स आहे, तीस टक्के डिफरन्स जो आहे तो तीस टक्के हे मागील प्रश्नपत्रिका ज्या पद्धतीने येत होता त्या पद्धतीने प्रश्न येत आहेत व्यवस्थित ॲनालिसिस केल्यानंतर. सत्तर टक्के टी सी एस पॅटर्न, त्यामुळे टी सी एस पॅटर्नने आपला अभ्यास चालू राहू द्या. आणि ज्यांच्याकडे हे असेल त्यांना काही चिंता करायची आवश्यकता नाही मित्रांनो, परिपूर्ण मार्गदर्शक तुमच्यासोबत असणार आहे. मग बघा, सावित्रीबाई फुले यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले? सगळ्यांची उत्तर आलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, सगळ्यांची उत्तर पटपट पटपट आलेले आहेत, आपल्याला माहिती आहे. ओके, सावित्रीबाई फुले हे जे काय नाव आहे, हे नामकरण आहे, कधी केलं असं पण आपल्याला विचारलं जाऊ शकतं. तर हे जे काय पुणे विद्यापीठाला नाव दिलेलं आहे, तर कधी दिलं मित्रांनो पुणे विद्यापीठाला हे नाव? तर दोन हजार चौदा साली हे नाव दिलं होतं. एकतीस जुलै दोन हजार चौदाला हे नाव दिलं होतं. कधी? एकतीस जुलै एकतीस जुलै दोन हजार चौदाला पुणे विद्यापीठाला सावित्रीबाई फुले यांचं नाव देण्यात आलेलं होतं. ठीक आहे, आता आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की सध्या पुणे विद्यापीठाचे कुलगुरू कोण आहेत? ठीक आहे, कुलगुरू, कारण त्यावेळेस हा चर्चेमधला विषय होता, आता तो विचारला म्हणजे आता आपल्याला कुलगुरू विचारलं जाऊ शकतात सावित्रीबाई फुले विद्यापीठाचं. मग सध्याचे कुलगुरू जर आपण बघितलं तर सध्याचे कुलगुरू कोण आहेत मित्रांनो? ओके, कोणाला सांगता येईल? येस, डॉक्टर पराग काळकर आहेत. ठीक आहे, डॉक्टर पराग काळकर हे आहेत, डॉक्टर पराग काळकर.
ओके, तर हे काय आहे सध्याचे कुलगुरू आहे सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे. ओके, चला पुढं बघा, नीरा नदी खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांची सीमा आहे हे आपल्याला सांगायचं. नीरा नदी जी आहे ते खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांची सीमा आहे? ओके, हां, पटापट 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 सांगायचं मित्रांनो, नीरा नदीबद्दल आलेला आहे. येस, हम्म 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 चला, तर नीरा नदीचा उगम कुठं होतो? शिरगाव या ठिकाणी होतो, मावळमध्ये. ओके, येस, मग ते पुणे जिल्ह्यामध्ये आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे, सातारा जिल्ह्यामध्ये आहे. मग या ठिकाणी कोणकोणते ऑप्शन दिलेत मित्रांनो? जसं की नीरा नदी जर आपण बघितले तर त्याचं म्हणजे क्षेत्र आहे, पाणलोट क्षेत्र आपण त्याला म्हणू शकतो. तर कोणकोणत्या जिल्ह्यात आहे तेवढं जरी आपल्याला माहिती झालं, ठीक आहे, नीरा नदीबद्दल. ओके, इथं व्यवस्थित लिहितो नीरा नदी, कदाचित हे व्यवस्थित दिसत नसेल, नीरा नदी. ओके, जुनी प्रश्नपत्रिका असल्यामुळे व्यवस्थित आपल्यासमोर ते दिसत नसेल, पण मी या ठिकाणी सांगतोय, ताण घेऊ नका. मग हे जर आपण बघितलं नीरा नदीचं पाणलोट क्षेत्र कुठं कुठं आहे, एकतर पुण्यामध्ये आहे, ठीक आहे, त्यानंतर सोलापूरमध्ये आहे. ओके, सोलापूर. अजून जर आपण बघितलं तर कुठं आहे मित्रांनो, तर साताऱ्यामध्ये आहे, ठीक आहे, सातारा, सातारा. तर एवढ्या जिल्ह्यामध्ये ह्याचं पाणलोट क्षेत्र आहे. मग या ठिकाणी आपण जर बघितलं तर कोणत्या दोन जिल्ह्यांना, तर पुणे आणि सातारा, ठीक आहे, पुणे आणि सातारा ह्या दोन जिल्ह्यांची सीमा ठरते. ऑप्शन क्रमांक एक याचं बरोबर उत्तर आहे. आपण सुद्धा सर्वांनी मित्रांनो पुणे सातारा पुणे सातारा उत्तर दिलेलं आहे. खूप छान. ओके, येस, पुढे जाऊया लगेचच. पुणे शहरात कोणत्या दोन नद्यांचा संगम आहे? पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्या दोन नद्यांचा संगम आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. ओके, पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्या दोन नद्यांचा संगम आहे, तर कोणत्या दोन नद्यांचा संगम आहे मित्रांनो? येस, हां, व्हेरी गुड. ओके, तर मुळा आणि मुठा, व्हेरी गुड, सगळ्यांचं उत्तर बरोबर आलेलं आहे. मुळा मुठा या दोन नद्यांचा काय मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये स संगम आहे. आणि पुढं ही मुळा मुठा नदी काय होते मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्याच्या बाउंड्रीवरून सरहद्दीवरून वाहत जाऊन पुढं काय होतं तर रांजणगाव या ठिकाणी भीमा नदीला मिळते. ओके, तर कुठं मिळते? भीमा नदीला पुढं मिळते. म्हणजेच आपलं उत्तर काय झालं, मुळा मुठा, ऑप्शन क्रमांक दोन याचं बरोबर उत्तर आहे. ओके, हां, पुढं जाऊन भीमा नदीला मिळते. याच्यावरती जर आपण बघितलं, हां हां येस, मुठा नदीवरची धरणं जर बघितली, पानशेत धरण हे मुठा नदीवरतीच आहे. ठीक आहे, मुठा नदीवरतीच काय आहे, पानशेत धरण आहे, हे लक्षात असायला पाहिजे. ठीक आहे, पानशेत धरण आहे. अजून जर आपण बघितलं खडकवासला धरण हे सुद्धा कुठं आहे, तर मुठा नदीवरतीच आहे. खडकवासला, खडकवासला पुण्याचं खडकवासला हे जे धरण आहे, ओके, तर हे कुठं आहे, तर हे मुठा नदीवरतीच आहे. आणि हे दोन्ही परत मुळा मुठा ह्या दोन्ही नदी कुठे जाऊन मिळतात, तर भीमा नदीला जाऊन मिळत असतात. ठीक आहे, चला पुढे जाऊ लगेचच. खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? आता उच्च न्यायालयावरती आलेला प्रश्न आहे, त्यामुळे आपल्याला साहजिक आहे की न्यायालयावरती एखादा तर प्रश्न अपेक्षित आहे मित्रांनो. मग आपल्याला काय विचारलेलं आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे नाही? आता हा प्रश्न बाकीच्या पण परीक्षेला बऱ्याच आलेला आहे मित्रांनो. पोलीस भरतीला असेल किंवा सरळ सेवा परीक्षा असेल, तलाठी भरती, ह्या या परीक्षांना पण आपल्याला पाहायला भेटतं. ठीक आहे, येस येस हां, मग कुठं कुठं आहे तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर कोठे नाही असं विचारलेलं आहे. मग आपल्याला माहिती आहे नागपूरला आहे, छत्रपती संभाजीनगरला आहे मित्रांनो, आता नवीन नाव. त्यानंतर या ठिकाणी जर आपण पणजीला सुद्धा आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला हे पाहायला भेटतात. ह्याच्या हद्दीमध्ये जर बघितलं तर महाराष्ट्र आहे, गोवा, त्यानंतर दादरा नगर हवेली, ठीक आहे, ही दीव दमन हे सर्व प्रदेश काय होतात मुंबई उच्च न्यायालयाच्या अखत्यारीत येत असतात. तर पुणे या ठिकाणी याचं काय न्यायालय नाही, खंडपीठ नाही. ठीक आहे, पुणे या ठिकाणी खंडपीठ नाही, म्हणून आपलं उत्तर काय झालं, ऑप्शन क्रमांक ड याचं बरोबर उत्तर आहे. ओके, चालेल, येस येस, सगळ्यांची उत्तर येत आहेत, व्हेरी गुड. पुढे जाऊया लगेचच, पटापट पटापट पटापट. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला असं आपल्याला विचारलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? प्रत्येकाला येईलच मित्रांनो, यामध्ये काही वाद नाही. हम्म हम्म ओके, तर कुठं झालेलं आहे मित्रांनो? जुन्नर या ठिकाणी. ठीक आहे, जुन्नर या ठिकाणी शिवनेरी या किल्ल्यावरती झालेला आहे. व्हेरी गुड, शिवनेरी या ठिकाणी झालेला आहे. कधी झाला हे सुद्धा आपल्याला विचारलं जातं. कधी झाला मित्रांनो? तर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला झाला. ठीक आहे, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे जुन्नरच्या शहरानजीक असलेलं शिवनेरी या डोंगरावरती. ठीक आहे, येस, ओके. जवळपास त्यांनी एकशे साठ किल्ले जिंकलेले होते. किती किल्ले जिंकले हे सुद्धा आपल्याला विचारलं जाऊ शकतं. तर जवळपास एकशे साठ किल्ले. किल्ले सिंहगडावर कोणाची समाधी आहे ते आपल्याला पुढचा प्रश्न विचारलेला आहे. किल्ले सिंहगड या ठिकाणी कोणाची समाधी आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. तर कोणाची समाधी आहे मित्रांनो? तर किल्ले सिंहगड, येस येस. आणि अजून आपल्याला माहिती आहे की हंबीरराव मोहिते यांचे उर्वरित जे जीवन आहे त्याच ठिकाणी त्यांनी घालवलेलं होतं निवृत्तीचे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर कोणाचं आहे? Yes yes, Tanaji Malusare. Option क्रमांक एक याचं बरोबर उत्तर आहे. ओके, ऑप्शन क्रमांक एक याचं बरोबर उत्तर आहे, तानाजी मालुसरे यांची या ठिकाणी समाधी आहे. पुढचा प्रश्न, क्रिकेटमध्ये एका संघात किती खेळाडू असतात ते आपल्याला विचारलेलं आहे. क्रिकेटमध्ये एका संघामध्ये किती खेळाडू असतात? प्रत्येकाला याचं उत्तर येईलच मित्रांनो शंभर टक्के. येस, तर किती खेळाडू असतात? अकरा खेळाडूंचा हा संघ असतो. क्रिकेट संघामध्ये किती खेळाडू असतात? अकरा खेळाडू असतात. ओके, किती असतात? अकरा खेळाडू असतात. येस, हम्म हम्म ओके, हां, क्रिकेटची स्थापना कधी झाली तर अठराशे सत्याहत्तरला याची स्थापना झाली. हे सुद्धा आपल्याला जर विचारलं, असे हटके प्रश्न आपल्याला विचारतात सहसा, तर क्रिकेटची स्थापना कधी झाली तर आपल्याला माहिती पाहिजे आहे अठराशे सत्याहत्तर इंग्लंडमध्ये झाली असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. ठीक आहे, हां, पुढे जाऊया. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री. आता पालकमंत्री सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या आपापल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जे नवनिर्वाचित आहे, ओके, सुधारित बारा जिल्ह्यांचे ते तर आपल्याला माहितीच पाहिजे मित्रांनो. पुण्याचे जर आपण बघितलं तर कोण आहेत? अजित पवार आहेत. ठीक आहे, पुण्याचे जर आपण बघितलं तर कोण आहेत? अजित पवार. ठीक आहे, मग आता इथं ऑप्शन नाही कारण ही जुनी प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे आता याचं योग्य उत्तर काय आहे? अजित पवार. ओके, याचं पुणे जिल्ह्याचे कोण आहेत? अजित पवार हे आहेत. अकोल्याचं कोण आहेत मित्रांनो? जे जे ऐकत असतील तर त्यांनी नोट डाऊन करू शकता. अकोला याचं जर आपण बघितलं, अकोल्याचं पण काय झालेलं आहे? चेंज झालेले आहेत. तर राधाकृष्ण विखे पाटील, सोलापूरचे चंद्रकांतदादा पाटील आहेत. ओके, अमरावतीचे पण तेच आहेत चंद्रकांतदादा पाटील, वर्ध्याचे सुधीर मुनगंटीवार आहेत. ठीक आहे, हे सगळी लिस्ट मी काय करतो आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती पण देतो. ओके, भंडाऱ्याचे जर आपण बघितलं तर कोण आहेत? विजयकुमार गावित आहेत, बुलढाण्याचे दिलीप वळसे पाटील, कोल्हापूरचे हसन मुश्रीफ आहेत, गोंदियाचे धर्मराव बाबा आत्राम आहेत, त्यानंतर बीडचे जर आपण बघितलं तर धनंजय मुंडे आहेत, परभणीचे संजय बनसोडे आहेत. ओके, नंदुरबारचे जर आपण बघितलं अनिल पाटील आहेत. हे झाले आता जे बारा जिल्हे जे आहेत हे थोडेसे जास्त विचारले जाऊ शकतात आता जे तुम्हाला मी सांगितलेले ते. ठीक आहे, आणि बाकीचे जे पालकमंत्री आहेत ते सर्वांची मी काय करतो यादी जी आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकतो. ओके, जसं की देवेंद्र फडणवीस कुठले आहेत, नागपूर गडचिरोलीचे आहेत. ओके, हे आपल्याला माहिती पाहिजे. पुढे जाऊया. संत ज्ञानेश्वर महाराज यांची समाधी कोठे आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांची समाधी कोठे आहे? चला, हां, संत ज्ञानेश्वर महाराज यांची समाधी. आता हे सगळ्यांना ये यायलाच पाहिजेत असे प्रश्न आहेत, म्हणून म्हणतो की फरक आहे मित्रांनो. आता तुम्ही म्हणजे असं गुदगुल्या होऊन दिलं तर काय उपयोग नाही त्याचा, कारण तुम्हाला जाणवलं पाहिजे की आत्ता स्पर्धा वाढलेली आहे. रिसेंटली ज्या ज्या परीक्षा झाल्या क्वचितच, ओके, शंभरातले मी म्हणतो की तीस टक्के या पॅटर्नने येऊ शकतात, परंतु बाकीचा पॅटर्न मित्रांनो तुम्हाला जे खऱ्याखुऱ्या आहेत ते बघितले नसतील तर आपल्या चॅनलवरती आहेत मित्रांनो. दररोज आपण काय करतो लाईव्ह क्लास घेतो, याच्यासुद्धा त्याची पण लिंक टेलिग्रामला भेटत राहील. ठीक आहे, पाहिलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली तर खराखुरा पॅटर्नसुद्धा तुम्ही पहा आणि या पॅटर्ननुसार आपण हे सगळं मार्गदर्शक तुम्हाला काहीच कमी पडू द्यायचं नाही पूर्णपणे मित्रांनो, एवढं तुम्हाला मी प्रॉमिस करतो जिल्हा न्यायालय चाळणीमध्ये. ओके, एवढं जर तुम्ही केलं तर यामध्ये तुम्ही अडकू शकणार नाही. नसेल तर तुमच्याकडे अवेलेबल करून घ्यावा, फक्त दोनशे पंधरामध्ये हे उपलब्ध केलेलं आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, किंवा जर माहिती समजली असेल डायरेक्ट दोनशे पंधरा फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट वन टाईम अवेलेबल करून दिलं जातं. दीडशे ऑनलाईन टेस्ट, आठ हजार प्रश्न, चार हजार टी सी एसचे प्रश्न म्हणजे बारा हजार प्लस व्हिडिओ स्पष्टीकरण, व्हिडिओ सोल्युशन, व्याकरण आहे, इंग्रजी, मराठी. ठीक आहे, चला बघा, संत ज्ञानेश्वर महाराज यांची समाधी जर आपण बघितलं तर कोठे आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. ओके, हां, तर कुठे आहे मित्रांनो संत ज्ञानेश्वर महाराज यांची समाधी जर आपण बघितलं तर ओके, येस येस, तर आळंदी या ठिकाणी आहे. कुठं आहे? आळंदी या ठिकाणी आहे. हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. येस येस येस, चला ओके. हां, भावार्थ दीपिका हे सुद्धा कोणी लिहिलं असं सुद्धा आपल्याला विचारलं जातं. भावार्थ दीपिका तर बऱ्याचदा आपल्याला हे विचारलेलं आहे मित्रांनो, त्यामुळं हे लक्षात ठेवायचं आहे भावार्थ दीपिका. तर महा ज्ञानेश्वर महाराजांनीच सोळाशे एक्क्याण्णवमध्ये हे लिहिलेला त्यांचा ग्रंथ आहे. ठीक आहे, येस ओके येस. आणि बाराव्या शतकामध्ये त्यांनी ज्ञानेश्वरीसुद्धा रचना केली, ज्यावेळेस फक्त ते सोळाव्या वर्षाचे होते. पानशेत धरण हे पुण्याच्या कोणत्या तालुक्यामध्ये आहे? पुण्याच्या कोणत्या तालुक्यामध्ये? आता हे प्रश्न दिसायला जरी सोपा असला तर बऱ्याच विद्यार्थ्यांना येणार नाही मित्रांनो. ठीक आहे, पुण्यामध्ये आहे हे तर आपल्याला माहिती आहे, पण पुण्यातल्या कोणत्या तालुक्यामध्ये आहे हे जर आपल्याला विचारलं तर आपल्याला या ठिकाणी गडबडायचं नाही. त्यामुळं प्रश्नपत्रिका जरी सोपी असली तरी आपल्याला जास्तीत जास्त मार्क घ्यावे लागतात. ओके, तानाजी सागर धरण असं सुद्धा म्हणून याला ओळखलं जातं, Tanaji Sagar. Okay, yes, dam. Okay, तर कुठं आहे? आंबी नदीवरती आहे, वेल्हे या ठिकाणी. कुठं? वेल्हे या ठिकाणी आंबी नदीवरती हे वसलेलं आहे. येस, चला पुढे जाऊया. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? आता हे जुने प्रश्नपत्रिका असल्यामुळं या ठिकाणी ऑप्शन सुद्धा काय आहेत मित्रांनो, जुनेच आहेत. तर भगतसिंग कोश्यारी यांच्यानंतर म्हणजे त्यांनी राजीनामा दिल्यानंतर सध्या पदावरती कोण आहेत मित्रांनो? रमेश भैस आहेत. कोण? रमेश भैस. ओके, बैस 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 नाही बैस. ओके, रमेश बैस, नाहीतर लिहिता लिहिता चुकलं की प्रॉब्लेम होऊ शकतो. तर रमेश बैस हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं, सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल. ओके, येस येस. आणि स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल हे जर आपण बघितलं तरी पण आपल्याला सांगता यावं मित्रांनो. ओके, तर कोण होते? श्रीप्रकाश हे होते स्वातंत्र्यानंतरचे. पहिल्या महिला राज्यपाल आपण जर विचारलं तर आपल्याला सांगता आलं पाहिजे महिला राज्यपाल पहिल्या कोण होत्या? पहिल्या महिला राज्यपाल राज्यपाल कोण होत्या मित्रांनो? तर सरोजिनी नायडू होत्या. ओके, सरोजिनी नायडू हा पण प्रश्न बऱ्याचदा विचारलेला आहे. सरोजिनी नायडू पहिल्या महिला राज्यपाल. ठीक आहे, येस, मग या ठिकाणी पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा किती सोपे सोपे प्रश्न आहेत. सव्वीस जानेवारी हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो, पण त्यांनी ऑप्शन देताना जसं की आता ही परीक्षा बी आहे ती सातवीवरून आहे. ओके, मग असे बरेच विद्यार्थी असतात ते जॉब करत करत अभ्यास करतात, बऱ्याच दिवसापासून त्यांचा अभ्यास तुटलेला असतो, त्यामुळे सहज बाबा सव्वीस जानेवारी चला असं करू शकतात काही विद्यार्थी पटकन. परंतु पुढं ऑप्शन आपल्याला मित्रांनो वाचायचे असतात. हे कोणाच्या बाबतीत घडतं, ज्यांच्या बऱ्याच दिवसापासून अभ्यासाचा संबंध तुटलेला आहे. ठीक आहे, परंतु आता रिव्हिजन आपली होत आहे, आपल्या चॅनलवरती पण डेली मित्रांनो येत आहे, त्यामुळे असे हलके फुलके प्रश्न तर तुम्ही चुकणारच नाही. मग या ठिकाणी प्रजासत्ताक दिन हे याचं बरोबर उत्तर आहे. सव्वीस जानेवारी हा दिवस आपण काय करतो, प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, हां, कारण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला काय झाली, आपली भारतीय राज्यघटना लागू करण्यात आली होती आणि त्याची आठवण राहावी आपल्याला. ठीक आहे, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपली राज्यघटना लागू झाली, त्याची आठवण राहावी म्हणून त्याच्या स्मरणार्थ आपण प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीला साजरा करतो. ओके, आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपल्या संविधान सभेने हे संविधान स्वीकारलं होतं. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला, हे सुद्धा आपण लक्षात ठेवा, सव्वीस नोव्हेंबरला आपलं हे स्वीकारलं गेलं संविधान संविधान सभेने. येस, चालेल. आणि पुन्हा मग सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून काय झालं, ते अंमलात आलं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून अंमलात आले. ठीक आहे, अंमलात कधी स्वीकारले हे सुद्धा आपल्याला विचारलं जातं मित्रांनो. कधी स्वीकारले तर ते पण आपल्याला माहिती पाहिजे आहे. कधी स्वीकारले मित्रांनो, तर सव्वीस नोव्हेंबरला, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ते संविधान सभेने स्वीकारलं होतं. ओके, संविधान सभेने स्वीकारले. तर हे थोडक्यामध्ये अशा शॉर्ट नोट्स आपल्या पण काढून ठेवायच्या, म्हणजे कन्फ्युजन होत नाही. महाराष्ट्राचे सध्याचे अर्थमंत्री कोण आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. ओके, महाराष्ट्राचे सध्याचे अर्थमंत्री, ह्याच्यावरती प्रश्न येणं साहजिक आहे. ओके, जे सध्या घडामोडी घडत आहेत मित्रांनो ते आपल्याला या ठिकाणी माहिती पाहिजे आहे. मग सध्याचे आपण जर बघितलं मुख्यमंत्री कोण आहेत महाराष्ट्राचे, ओके, तर एकनाथ शिंदे आहेत, हे आपल्याला माहिती पाहिजे आहे. त्यानंतर गृहमंत्री, विधी व न्यायमंत्री, जलसंपदा ज्यांच्याकडे खाता आहे हे कोण आहे, देवेंद्र फडणवीस आहेत मित्रांनो. त्यानंतर वित्त व नियोजन म्हणजे अर्थमंत्री जर आपण बघितलं तर कोण आहेत, अजित पवार आहेत, अजित पवार. तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. ठीक आहे, चला. ताडोबा अभयारण्य हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. ताडोबा अभयारण्य हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे आहे टेलिग्रामची लिंक, जिथं आपलं म्हणजे हे तर आहेच, आता मी तुम्हाला सांगितलं तीस टक्के येतात, आपल्याला गुदगुल्या व्हायला नको की एवढं सोपा पेपर. मित्रांनो परिस्थिती बदललेली आहे. आता जे परीक्षा झाल्या दोन हजार तेवीसमध्ये बावीसमध्ये online T C S I B P S, तर त्यांचा पॅटर्न खराखुरा जर पाहायचा असेल त्याचा पण व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर अवेलेबल आहे, पाहून घ्या. त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल किंवा आपले यूट्यूबला बघितलं तुम्ही लाईव्हमध्ये तरी पण तुम्हाला ते दिसून येतील. त्यामुळे खराखुरा पॅटर्नसुद्धा पहा, म्हणजे एवढा म्हणजे तुम्हाला जाणवली की तिथं इंडेक्स विचारलेले आहेत, त्यामध्ये जे काही चेंजेस प्रश्न सध्या रिसेंटली विचारले जात आहेत तर त्यावरती पण तुमचा भर राहू द्या. ओके, कारण लय पण सोपं सोपं केलं तर पुन्हा पश्चाताप होण्यापेक्षा आताच मैदानामध्ये आपलं पूर्णपणे घामगाळा, जेणेकरून परीक्षे परीक्षेमध्ये जसं की बोललं जातं शांततेच्या काळात घामगाळा तर युद्धाच्या वेळी रक्त सांडावं लागत नाही, तसं तुम्ही आता जर जास्त कष्ट केलं तर परीक्षेत घामेघाम होणार नाही, पुढं पश्चाताप होणार नाही. आणि कोणतीही तुम्हाला यामध्ये अडचण येऊ द्यायची नसेल, कोणताही मित्रांनो कंटेंटची कमी ठेवायची नसेल, आपलं हे मार्गदर्शक तुमच्यासोबत राहू द्या, कोणतीही कमी तुम्हाला यामध्ये भासू दिलं जाणार नाही. फक्त दोनशे पंधरामध्ये सगळं भेटते तुम्हाला, e book, test series, video lecture, okay, आठ हजार हे प्रश्न संभाव्य, चार हजार टी सी एचे प्रश्न, हे सगळे तुम्हाला या ठिकाणी भेटून जात आहेत फक्त दोनशे पंधरामध्ये. यानंतर तुम्हाला काहीसुद्धा एक्स्ट्रा करण्याची आवश्यकता वाटणार नाही आणि करायची पण गरज नाही, एवढं प्रॉमिस मी देतोय. ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे म्हणते, ठीक आहे, ताडोबा हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. चला, ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? यस, ताडोबा, तर ताडोबा कुठे आहे मित्रांनो? तर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये येतं. ठीक आहे, ताडोबा हे अभयारण्य जे आहे तर ते कुठे येतं? चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये येतं. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हे सुद्धा आपण या ठिकाणी आपल्याला विचारलं जातं आहे, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. ओके, या ठिकाणी सांबर राष्ट्रीय उद्यानामध्ये या ठिकाणी आढळून येते आपल्याला. येस, हां, मग आपल्याला असं पण विचारलं जाऊ शकतं आता रिसेंटली की या ताडोबा अभयारण्याची स्थापना कधी झाली ते पण आपल्याला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, याची स्थापना कधी झाली ताडोबा अभयारण्य, तर याची स्थापना कधी झाली, तर कधी झाली मित्रांनो? एकोणीसशे पंचावन्न. ठीक आहे, एकोणीसशे पंचावन्नला याची स्थापना झाली, हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि महाराष्ट्रातील ज्यावेळेस याची स्थापना झाली, ठीक आहे, महाराष्ट्रात सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान म्हणून हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवू शकता. यामध्ये मगर, सुसरी हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी आढळून येतात नक्कीच. चला पुढे जाऊया लगेचच पुढच्या प्रश्नाकडे. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? आता तीस म्हणजे आता जो पॅटर्न आहे तो तीस प्रश्न येणार आहेत मित्रांनो शिपाईला, आणि क्लर्कसाठी चाळीस प्रश्न येणार आहेत, परंतु पहिला जो पेपर होता तर त्याला फक्त पंधराच प्रश्न येत होते. ओके, आणि वेळ जर आपण बघितला तर वेळ पण याला कमी होता, पंधरा मिनिटच होता. भारताचे पहिले पंतप्रधान कोण ते आपल्याला विचारलं. आताचे जे आपले पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी हे कितवे आहेत ते सुद्धा आपल्याला विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे ते सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ओके, चला मग आता हे जर आपण बघितलं भारताचे पहिले पंतप्रधान कोण हे आपल्याला विचारलेलं आहे, तर भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते मित्रांनो? पंडित नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. मग आता सध्याचे जर आपण बघितलं सध्याचे कितवे आहेत असं जर आपल्याला विचारलं, कारण पहिले तर आपल्याला माहिती आहे, ठीक आहे, पहिले तर आपल्याला माहिती आहे, परंतु सध्याचे जर आपण बघितलं ओके तर हे आपल्याला माहिती पाहिजेत मित्रांनो. नरेंद्र मोदी ओके, नरेंद्र दामोदरदास मोदी हे जे आहे तर कितवे आहेत, तर कितवे आहेत मित्रांनो, तर दोन हजार चौदा म्हणजे त्याच्या अगोदर जर आपण बघितलं, ठीक आहे, त्याच्या अगोदर जर बघितलं म्हणजे चौदावे जे होते ते कोण होते, तर मनमोहन सिंग होते. चौदावे होते ते मनमोहन सिंग होते. नरेंद्र मोदी जे आहेत म्हणजे पंधरावे झाले, पंधरावे, ओके, पंधरावे, त्यानंतर परत मग कंटिन्यू सोळावे असं आपण या ठिकाणी म्हणायचं आहे. चौदावे जे होते ते चौदावे कोण होते, ओके, चौदावे मनमोहन सिंग होते, मनमोहन सिंग हे होते. तर हे आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टी एका प्रश्नाच्या रिलेटेड बाकीच्या गोष्टी करणं गरजेचं आहे. ओके, येस, तर अशा पद्धतीने आपण हे पाहिलेलं आहे. मग बाकी जिल्हा हे झालं ओल्ड फॅशन आहे, आणि जर तुम्हाला आता अपडेटेड पाहिजे असेल तर हे आपलं जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षासाठी मार्गदर्शक आहे, ते तुमच्यासोबत राहू द्या. ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे आहे फक्त दोनशे पंधरा रुपये बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून पाठवा तात्काळ. आता हे सर्व ई बुक जे आहे ते ई बुकसुद्धा तुम्हाला म्हणजे असं नाही की कुठेतरी वेबसाईटवरती ॲपवरती जाऊन ते पाहायचं आहे वगैरे वगैरे, ते डायरेक्ट तुमच्या व्हॉट्सअपवरती दिलं जातं मित्रांनो पी डी एफ स्वरूपामध्ये. ठीक आहे, ते तुमच्याकडे संग्रहित ठेवू शकता तुम्ही, पुढच्या परीक्षांनासुद्धा तुम्ही वापरू शकता. आठ हजार वे व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे जिल्हा न्यायालय चाळणीच्या अभ्यासक्रमावर आधारित मित्रांनो. सोबतच टी सी एस घेणार आहे परीक्षा, त्यामुळे टी सी एसचे पी वाय क्यू प्रश्न तुम्हाला चार हजार दिलेत, म्हणजे आठ आणि चार बारा हजार झालं. जी के मराठी व्याकरण इंग्रजी व्याकरण याचं व्हिडिओ स्पष्टीकरण भेटेल. त्यानंतर मराठी व्याकरण अगदी बेसिकपासून छोट्या छोट्या कन्सेप्ट मराठी आणि इंग्रजी व्याकरणच्या यामध्ये तुम्हाला क्लिअर केलेल्या दिसून येत आहेत. टेस्ट सिरीज भरपूर सराव करण्यासाठी दीडशे ऑनलाईन टेस्ट तुम्हाला दिल्या जातात. ह्याचा आपण जर बघितलं टेस्ट आणि व्हिडिओ लेक्चर याची लिंक आणि पासवर्ड तुम्हाला दिला जातो, त्याद्वारे तुम्ही हे ऑनलाईन ॲक्सेस करू शकता. ॲटोमॅटिक टायमरसोबत हे टेस्ट चालू होतात, परीक्षा संपली की ॲटोमॅटिक तुम्हाला तुमचे मार्क समजतात मित्रांनो. आणि हे ई बुक आहे, ते ई बुक तुम्ही काय करू शकता व्हॉट्सअपवरती पाठवलं जातं, ते तुम्ही तिथं डाउनलोडसुद्धा करू शकता. तर हे एवढं सगळं आपण फक्त दोनशे पंधरामध्ये सध्या पोहोचवत आहे. लवकर त्याची फी पण वाढेल, तर त्याच्या अगोदर फक्त दोनशे पंधरामध्ये आपण हे उपलब्ध करून घेऊ शकता. तर असेच आपण जे लेटेस्ट पॅटर्ननुसार आहे ते सुद्धा आपल्या याच्यावरती घेतोय, पण बऱ्याच विद्यार्थ्याचं म्हणणं आलं की नाही सर आपल्याला जुना पॅटर्न पण बघायचा आहे, तर ते पण तुमच्यासोबत मी असे घेऊन येत जाईल. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. माहिती आवडली असेल तर लाईक करत चला मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला हे सगळं मी अजून त्याच क्षमतेने घेऊन येईल. ओके, जाताना प्रत्येकाने हे करायचं. आता खूप फास्ट घेतला, आता याच्यापेक्षा पण म्हणजे किती फास्ट घेता नाही का, असेच फास्टच घेतलेला आहे अजून. ओके, थोडंसं हे पण करणं गरजेचं आहे, प्ल स्पष्टीकरण वगैरे. येस येस ह्या याच्यामध्ये तुम्हाला मागील बारा महिन्याच्या चालू घडामोडीसुद्धा दिल्या जाणार आहेत. कोणती कमी नाही म्हटलं की नाही, प्रॉमिस केलेलं आहे तुम्हाला की या चाळणी परीक्षे मार्गदर्शकमध्ये दोनशे पंधरामध्ये कोणतीही कमी ठेवली जाणार नाही. ठीक आहे, सगळं तुम्हाला या ठिकाणी जे जे परीक्षेसाठी जिल्हा न्यायालय चाळणीसाठी जे जे आवश्यक आहे ही चाळणी परीक्षा क्रॅक करण्यासाठी ते सर्व तुम्हाला केवळ दोनशे पंधरामध्ये उपलब्ध करून दिलं जात आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला मग चालू घडामोडीसुद्धा यामध्ये मागील बारा महिन्याच्या तुम्हाला दिल्या जात आहेत. ओके, चला मग या ठिकाणी थांबूया आणि भेटूया मित्रांनो नवीन आपल्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Okay, bye.